तर मंडळी जस्ट आता निघालो आपण महाबळेश्वरहून, म्हणजे निघालो मगाशीच आणि आता आलो आपण प्रतापगडच्या इथे पायथ्याशी आहोत. मीन्स प्रतापगडवरती आहे, खालती जे शिवकालीन गाव आहे ना तिथे आलेलो आपण. अं, कारण का बरेच जणांना बघायचं होतं जे शिवकालीन आपण गाव आहे. मागच्या वेळेला पण आलेलो एकदा, आपण एकदा दोनदा आलेलो, पण अं, आत्ता आलो आहे सगळीजणं परत एकदा आणि सगळ्यांना बघायचं आहे. सो बघूया आतमध्ये जाऊन कसं काय आहे. एकदम छान वाटतंय. ऊन आहे पण अं, तेवढी अशी गरमी नाही आहे, पण प्लेझेंट आहे वातावरण तेवढं. सो चला आता आलेत सगळे, तिकीट बघतोय किती जण आहेत, किती जण येत आहेत काय, तिकीट काढूया आणि मग आतमध्ये जातो. सो चला. हं. तर मंडळी मस्त आता तिकीट घेतलेले आहेत आपण, बघताय शिवकालीन खेडेगाव म्हणून असं आहे तिकीट वेळ केलाय. प्रतापगडच्या आपण पायथ्याशी आहोत, बघताय इथे इथे पूर्ण असं गडाचं हे लिहिलेलं आहे.
मजा माहिती आहे का, बोटिंग आम्ही करतोय. पुढे गेलो ना, चला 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 नाही,
इथे आता आतमध्ये जाऊया आणि बघूया, एक्सप्लोर करूया कसं होतं तेव्हाचं गाव, कसे होते आपले महाराजांच्या काळातले अं, रहिवाशी. सो चला, इथं इथं फोटो काढलेले.
तुम्ही तिघी बसा इथे.
विधी होती ना यावेळेला इथे.
इथे बस. जा रे का बस. बस समय.
तुम्ही कधी आलो इथे?
हो, बसा. अरे आपण आलेलो रे कोल्हापूरवरून येताना.
झालं बसून आता. तो सांग आलो आम- आलोय.
बसा.
तेच मी म्हणतोय बसून.
फोटो काढ, फोटो.
हो रे, बस रे. आहे रे दादा, त्या काय दादा आहेत जास्ती थोडेसे.
तुमचं नाव काय?
माझं नाव राऊत मनोज मुरलीधर. कोण कुठं आहे तर हा, मी
कुठून आलात?
कुठून आलात का?
आलो अमेय जाधव जे राहतात कोल्हापूरच्या ईस्टला, तिथे जाधव बंधू जे आहेत ते वर मराठा, त्यांना तो
तर बघताय मस्त असं दिसतंय.
मला असं गाय आणि बछडा घ्यायचा आहे.
वरती जाऊ आपण.
गाय आणि बछडा.
आणि इथून आहे प्रतापगड असा व्ह्यू खूप छान असा मस्त. बघताय पूर्ण सह्याद्रीच्या कडा आणि कडा. काय मंडळी असं मस्त असं आहे.
असं बैलांचं असं गोठा छान असं. हे बघ, हे बघ, जुन्या काळातलंच आहे सगळं. चा हे चालू आहे हो.
एक होता कामा होता.
हा, हीच किचन मला आवडतंय.
किचन चालू आहे आणि ते पेटतंय अजून, पेटून ठेवलंय त्यांनी ते.
मी ते चालू असतं तेच मी बोलली ना, मला किचन आवडतंय बघ हे.
हा
हे ना मला ते तिकडे भांड्यांचं आहे ते.
हे काय
जा ना आतमध्ये जा जा
मला हा वास आवडतो.
भांड्यांचं?
जा.
खरं घर वाटतं, झापटलेलं घर असतं बघा जुनं ते मस्त वास येतो.
नाही नाही ते तू चालू आहे.
काढू फोटो दादा, पप्पांचा काढ इकडे बघ.
हा
मी अशी बसलेली मागच्या वेळेला.
वाटते ना.
हा हा वास खरा.
हा फिरवा, फिरणार. हा अरे फिरणार फिरणार खालून ना.
अहो काय ते चाक फिरवताय ती.
दाखवतो मग नक्की काय
ही बघ, हे बघ, हे बघ,
रवी येते ताप
रवी आहे ते तिथे होते.
फिरव, धर एक साईडला आणि एक साईडला धर.
ताप होतो ना असं असं करून.
हा फिरव.
रेखा, तुला बोललेली नाही बा ही फुंकणी.
हा माहिती आहे, मी फुंकलंय खूप नागोठण्याला हे असं. मला पण
हा हा फिरते फिरते
येते काय
येते.
तसंच तवा ठेवलाय.
मला पण घे.
मला हा वास खूप आवडतो.
हा
हा खरा गावचा वास.
अरे येते का तुला?
फिरत नाही ते.
त्याच्यात पाणी पाहिजे ना मग फिरेल.
देऊळ आहे. हा विठ्ठल रखमाईचं देऊळ मस्त.
त्यावेळेला काष्टीवाली होती. हे बघ घोरपड बघ घोरपड बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ
तुला घोरपड चांगली असते बघितलेली.
हे बाई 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 बाई
हा हे बघ, हे बघ.
हा, चांगली असते घोरपड.
हो छोटी कसलीच आहे, गेली.
घोरपड बघ.
नवऱ्याची नजर आहे ना.
गेली काय?
कसलीच होती, गेली, जाईल वरती ती.
मग काय असं गेलं आपल्या तिथून बाहेर
पुढे पुढे ही बघ आता इथं दिस. कुठे गेली? वरती गेली.
बघ बघ,
ही बघ, ही बघ, ही बघ, कसली जायला स्पीड बघ.
कसली गेली बघितलीस?
गेली गेली गेली. लोहार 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 ते काय. हे बघ बांगड्या,
कासार
कासार कासार. हा हा काय भारी आहे
काय आतमध्ये
ते. हेच बनवलेले आहेत असं ना गोल.
थंड.
हम्म. धर वरत, शूटिंग चालू आहे माझी, चालू आहे ना. हा कोंबड्या बघ, बकरी बिकरी सगळ्या. हे हे बघ चपला,
आम्ही तुझ्या शिवाय टाक, बरोबर होते.
हे वरद बाब्या, वरद बाब्या आर्य.
बरंच नको.
हे बघ चूल, भांडी विंडी कसलीच आहेत जुनी. हे बघ
मला आवडतो आमच्या घरी असा वास येतो ना.
काय आहे काय ना,
काय नाही, घर आहे.
घर आहे फक्त घर. हे बघ कसले कोंबडे पिल्ल.
पण असा वास आवडतो मला असा.
बेबीचं घर तर असं होतं ना, कुडांचं होतं हे, असं होतं नाही, असलं घर होतं बेबी.
हे बघ खेळतात.
इथे टाक.
विटी दांडू, विटी दांडू.
ह्या कुंभार मडके घडवतात.
ये हे हे. कुत्रा बघ.
हे.
हा
राजे आले आहे.
हा वाडा.
खैरा म्हणजे हा आपण कुठल्या औषधाला लागतो तो खैरा ना, कुठचं काय असं तो
फोटो काढला.
पिवळा होतो तो, पण ते खातात ते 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 विचारायला लागेल ते. हम्म, औषधी पण ते कशावर खातात ते नाही माहिती.
काळा होता ना तो
हा घे ना,
खोकल्यासाठी सकाळ त्याच्याने रिलीज होतो. हा वाडा बघ एवढा आतमध्ये मस्त.
त्यांनी ते प्रॉपर जपले.
ह्याला शेण लावलं आता.
गार आहे. हे बघ,
किती किती प्रकारचे आहेत बघितलेस?
हे बाई असे गंगाळी दोन आहेत.
किती प्रकारचे आहेत बघ.
हे मध्ये तपेली आहे, त्याच्यातच पाणी गरम भाताला लागतं.
हे
भाताला नाही, आंघोळीला.
हे बघ.
रेखा, अशी दोन आहेत घरी, पाणी गरम करायचं. गणपती. हे हे मधली हा, खालचं नाही, हे दोन आहेत चुलीवर.
दापोलीला आमच्या घरी.
एवढे आहेत ना त्या आणि पाणी टाकलं
ओरिजिनल
हाताने शिलाई केलेली.
हे बघ पेटी बघ, पेटारी, पान.
रवी आहे, ताप उसळायची रवी आहे.
पान घे, पान घे. हे काय सगळं आहे, काच चुना पान.
वरती बघ ना.
पेटारा.
आमच्या या घरी होता हा, आता इकडे इकडे टाकून आलो आम्ही.
असा. दरवाजे, पाने.
जाम आवाज आहे.
एवढा मोठा आहे.
मग काय करेल दिलास?
हे बघ, या वस्तू बघ, अडकीत ते बघ,
असं पडले ना. अडकित्ता बघ, अडकित्ता.
अडकीत ते
अडकीत ते किती आहेत बघ, वेगळे वेगळे.
अडकित्ता बघ. किती खुश आहे बघ हे. है ना रे मम्मी? किती हॅपी आहे ना.
स्माइलिंग फेस आहे.
हे मला ना आठवलं, आमची मामाची आई अशी बसायची.
हे असं होतं हो. आजोबांचं आहे असं
हा,
हे बघ
चांदीचं.
नाही, आमची त्यांची मामाची आई आहे ना, ती अशी बसायची
सगळं आहे, टाळ वेळ.
चांदीचं आहे, चांदीचं.
जेवल्यानंतर आप्पा बसायच्या माझी आई पान करून द्यायची.
हे बघ किती मोठे अडकीत आहे.
तीच पद्धत हो खायची.
हम्म.
हे असं आहे घरी चांदीच आहे.
तेवढंच काय ना, त्यांच्या वेळ तेवढंच असायचं.
इकडे बस ओ मेरा एक फोटो निकालो ना.
हे बघ
निकालो ना, एक निकालो. काय पहिल्यांदा करून परत नाही.
ते सगळी भांडी आहेत बघताय.
ते घर राहिले बघ. हे बघ, हे असं बोंडकू आहे.
हा.
ते हे बघ, ते काय कुठनं मोठं
हे असं घरी आहे, हे आहे.
उकळी येते ही बघ.
उकळी काय.
त्यात आम्ही लाडू भरून ठेवतो.
हा
हे बोंडकूच.
उखळ आहे ना.
उकड आहे.
उकळी.
हे असेच ठेवले.
बाहेर तिकडे फोटो काढायला
ही अशी आहे बघ, हे असे अंडा आहे.
यांनी हे सगळे अय्या, लोटे बघ ना किती प्रकारचे आहेत. तांबे तांबे.
कसलंच आहे ते काय.
तांबे.
ह्या एक प्रकार आहे.
हे बघ,
ताटा पराती बघ ना किती.
हे बघ
किसनी आहे.
कॅमेरा आहे तो.
किसण्या बघ कसल्या आहेत त्या.
कॅमेरा पण आहे.
हो आहे ना. हे परात आहे अशी एक.
हा टिफिन लंच बॉक्स.
घासल्यात बघ कसं मस्त.
ती मागची परात आहे ना मोठी.
त्याची पातेलं बघ ना कुठे हे बघ, असं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. तर म्हणजे बघताय मस्त टूर झालेला एकदम छान, सगळे मावळ्यांचा सगळं प्राचीन जे तेव्हा असलेलं गाव अस शिवकालीन, त्याचं सगळं मस्त आपण बघितलं, छान वाटलं.